नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या आता इकडं बघा तुम्ही, हे जे इथं अंडे देण्याचं ठिकाण आहे कोंबड्यांचं आणि इथं बघा तुम्ही किती कोंबड्या बसवलेल्या आहेत. आपण अंडीवर सुद्धा कोंबड्या बसवलेल्या आहेत, दोन तीन, इकडं एक बसवलेली आहे, चार, आणि हे बघा इकडं सुद्धा एक कोंबडी बसवलेली आहे जी की आज पिल्लं काढताय. आणि जसे जसे आपले कोंबडीपासून पिल्लं निघतायत तर ते आपण पिल्लं इकडं याला ब्रुडिंगची व्यवस्था केलेली आहे. हे बघा खाली आपण म्हणजे असं हे गोणी फाडून हे असं लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून की जी बाहेरच्या वातावरणाची जी हवा आहे ती डायरेक्ट शेडमध्ये येणार नाही आणि ही जी लाईटाची उभ आहे ही कायम अशीच राहील. आता मित्रांनो कोंबडीपासून जर आपण पिल्लू काढलं, म्हणजे कोंबडीने जर पिल्लू काढलं आणि तिच्या जवळ जर आपण पिल्लं जर ठेवले तर त्यांना ब्रुडिंगची आवश्यकता नसते. आणि ब्रुडिंगमध्ये टेम्परेचर किती असावं हे सुद्धा काही जणांचा प्रश्न असतो की बा आपण टेम्परेचर किती ठेवलं पाहिजे आणि आपल्याला कसं कळेल की बा त्यांना हवं आहे तसं टेम्परेचर म्हणून. तर मित्रांनो तेहतीस सेल्सिअस, तेहतीस ते चौतीस सेल्सिअस एवढं टेम्परेचर ह्या पिल्लांना पाहिजे असतं. आता याच्यामध्ये काय, जसे जसे आपल्या इथून पिल्लं निघतायत तसे तसे आपण इकडं ब्रुडिंगसाठी टाकतोय, म्हणजे कोंबडी खालून पिल्लं घ्यायचे आणि इथं टाकायचे. म्हणजे काय होतं, कोंबडी लगेच बाहेर आपण तिला हे करून देतो, बाहेर सोडून देतो आणि लगेच आठ ते दहा दिवसामध्ये कोंबडी परत अंड्यावर सुरुवात होते. आणि व्यवसाय जर करायचं म्हटलं आणि अंडे जर आपण कोंबडी सोबत जर तीन तीन महिने ठेवत राहिलो तर मग ते आपल्याला परवडत नाही. त्याच्यामुळं आपण ही व्यवस्था केलेली आहे. आणि तुमच्याकडे जर कोंबड्या असेल तुम्ही सुद्धा या असं साईडनं एवढ्याला तर हे तुम्ही बघू शकता, अशा काड्या आपण साईडनं ती एक बघा अशा काड्या लावल्यात आणि त्याला तारानं हा जो बांधीदार असतो या तारानं आपण असं या ठिकाणी बांधून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन लाईटं सुद्धा लावलेले की जेणेकरून आपलं टेम्परेचर चांगलं राहावं. आणि हे जे तुम्हाला दिसतंय खाली हे आपण खाद्यसुद्धा टाकलेलं आहे स्टार्टरचं, म्हणून पिल्लांची लवकर वाढ व्हावं म्हणून. हे बघा ते असे प छोटे म्हणजे छोटे मोठे पिल्लं तुम्हाला याच्यामध्ये दिसतील. विषय काय होतो, एक कोंबडी अगोदर चार दिवस अगोदर पिल्लं काढते, ते एक नंतर काढते. म्हणजे आपण जशा कोंबडीला पिल्लं काढायला एकवीस दिवस लागतात आणि मागं पुढं कोंबडी ही बसवलं जाते अंड्याची कमतरता असल्यामुळं, त्याच्यामुळं थोडे मागं पुढं पिल्लं होतात. आता हे पिल्लं एका महिन्याचे झाले तर आपण याला साईडला करून घेत असतो. आणि मित्रांनो जर कोणाला पिल्लंसुद्धा लागले असेल तर पिल्लं लागल्यास आपल्याला सांगा. प्युअर गावठी आहेत. आता बऱ्याच जणांचे प्रश्न होते की सर प्युअर गावठी आपल्याकडे भेटेल का? बऱ्याच ठिकाणी फसवणूक होती आणि काय होतं की गावठी म्हणून कावेरी किंवा ज्या सुधारित जाती कावेरी, डीपी क्रॉस किंवा सोनाली अशा जाती दिल्या जातात. तर मित्रांनो तो ब तुम्ही बघू शकता बाहेरसुद्धा आपल्या कोंबड्या इकडे जात आहेत, ते एकदम मोकळे आहेत आणि प्युअर गावठी. तुम्ही स्वतः या इथे व्हिजिट द्या. जालना जिल्ह्यामध्ये आपलं भोकरदन तालुक्यामध्ये गाव आहे आणि तुम्ही जर तुम्हाला पिल्लं पाहिजे असेल तर नक्कीच. आता विशेष म्हणजे एक असतं की बा गावठी कोंबडी कशी ओळखायची, तर मित्रांनो ज्या सुधारित जाती आहेत ह्या सुधारित जातीच्या कोंबड्या कधी खूर बसत नसतात आणि आपल्या कोंबड्या बघा किती खूर बसलेल्या आहेत.
हे बघा, जवळजवळ ही दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि ही एक आली दहा, आणि ती इकडं बसलेली एक ते डाल्याच्या बाग बघा तुम्ही अकरा, म्हणजे अकरा कोंबड्या आपल्या पूर्ण टोटल खूड बसलेल्या आहेत. या आपण काही चार पाच कोंबड्या अंड्यावर सुद्धा बसवलेल्या आहेत. तर गावठी कोंबडीचं हे वैशिष्ट्य आहे मित्रांनो की ही कोंबडी खूड बसत असते. हे बघा, आणि या सुधारित जातीच्या कोंबड्या आहेत ना, त्या सुधारित जातीच्या कोंबड्या खूड बसत नाही आणि पिल्लं सुद्धा काढत नाही. हे बघा, कोंबड्या उठायला तयार नाही, त्या कोंबड्या मारतात सुद्धा. ह्या अशा पद्धतीच्या प्युअर गावठी कोंबड्या आहेत, खूड बसत असतात. आता या ठिकाणी मी अंडी देण्याची जागा आहे, याच्या पाठीमागून येऊन इथं अंडे देतात, म्हणून आता इथं त्या खूड बसू लागल्यात. तर मित्रांनो, तुमच्याकडं पण जर गावठी कोंबड्या असेल तर तुम्ही आता वातावरण खूप चांगलं झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं की आपण अंडे घालत होतो, पिल्ले म्हणावं तसे चांगल्या प्रमाणामध्ये निघत नव्हते, खराब होत होते. पण आता वातावरण चांगलं झालेलं आहे. आमच्याकडं तर आता पावसाचं वातावरण आहे, थोड्याच वेळात बरोबर पाऊस येईल आज. तर तुम्ही कोंबड्या बसवा. आणि विशेष म्हणजे काय होतं, कोंबडी व्यवस्थित बसवा. कोंबडी बसवायची पद्धत जर चुकली ना तर मग ब बरेच पिल्लं म्हणजे कमी निघतात, कारण की कोंबडी ही पूर्ण अंड्यावर पाहिजेत, अंडे उघडे नाही पाहिजेत. नाही तर काय होतं, तुम्ही कोंबडी बसवता खाली गड्डा करून, परत ते कोंबडी अंडे पांगवती, पूर्ण कोंबडीच्या पोटाखाली जर अंडे नसेल तर पिल्लं कमी निघतात. नाही तर काय करा, या फायबरचे आता हे जे टोकरी हे जे तुम्हाला दिसतंय तीस तीस रुपयाला मी घेतलेले, खरेदी केलेले, तीस किंवा चाळीस रुपयाला तुमच्याकडून भेटून जाईल. असं घ्यायचं, त्याच्यामध्ये असं बरोबर बनवायचं. हे जे आहे आपण हे कोंबड्यांना अंडे देण्यासाठी केलेलं आहे. तर असं सुद्धा तुम्ही घेतलं, याच्यावर गवत घ्यायचं, गवत सगळ्यात बेस्ट राहतं. किंवा सुगरणीचा खोपा जो राहतो, त्या पक्ष्यांचा खोपा, तो सुद्धा आणून तुम्ही याला त्याच्यात जर पक्षी नसेल तर टाकून ते सुद्धा गवत चांगलं राहतं. किंवा गवत आणा शेतातलं वाळलेलं गवत असं मस्त खोपा करून आणि त्याच्यावर तुम्ही कोंबडी बसवू शकता. म्हणजे कोंबडीने किती सुद्धा पांगवलं तर तरी अंडे म्हणजे पांगत नाहीत, परत तिच्या पोटाखाली येतात. तर या अशा पद्धतीचे कोंबड्या बसवा. आता आपण कोंबडी कशी बसवायची याच्यावर सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, बरेच दिवस झाले तरी ते व्हिडिओ टाकले, तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ चेक करून वाटल्यास तुम्ही तो व्हिडिओसुद्धा ब बघून घ्या. ह्या अशा पद्धतीचं आपण हळूहळू या ठिकाणी आपण कोंबड्या वाढवलेल्या आहेत आणि तुम्हीसुद्धा तुमच्या हळूहळू कोंबड्या वाढवा. जर काही अडचण असली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.